महादेव जानकरांइतकी पलटी कोणीच मारू शकत नाही, हे सत्य आहे. म्हणजे कसं तर कालपर्यंत महादेव जानकर Sharad Pawar यांच्या सोबत जाणार आहेत अशा चर्चा होत्या. जानकर माढा लोकसभा लढवणार, त्याचा फायदा शरद पवारांना बारामतीत होणार, हे समीकरण जवळजवळ निश्चित समजलं जात होतं. पण याच वेळी जानकरांचं राजकीय मूल्य शून्य झाल्याच्या सुद्धा चर्चा होत्या. अशा वेळी जानकरांनी काय केलं तर आपला हा शून्य घेऊन तो पवारांसोबत जोडला. साहजिकच जानकरांच्या शून्याची किंमत वाढली. आता हा किंमत वाढलेला शून्य घेऊन ते महायुतीत आले. आपोआप शून्याचा एक झाला. जानकरांकडे पहिल्यापासूनच शून्य होता, आजही शून्य आहे. पण राजकारणात 1 अधिक 1 होत नाही तर 1 आणि 0 10 होतात याची चांगली अक्कल जानकरांना आहे. हाच डाव ते खेळतात आणि संधी सुद्धा हेरतात. अर्थात राजकारणात कोणी शून्य किंमत केली तर ती किंमतच असते, या वाक्याची किंमत हेरणारा माणूस म्हणजे महादेव जानकर. महादेव जानकरांना हे शून्य जोडण्याचं राजकारण जमतं कसं, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला गेल्या 5 वर्षात जानकरांसोबत शून्य कसा जोडला गेला ते पाहूयात. तर महादेव जानकर फडणवीसांच्या पहिल्या मंत्रिमंडळात मंत्री झाले. सदाभाऊ खोत देखील मंत्री होते, पण इथं जानकरांचा दरारा होता. आपल्या कार्यकर्त्यांचा जो काही बॅकलॉग होता तो जानकरांनी मंत्रिपदाच्या काळात भरून काढला. 15 साली विधान परिषदेवर गेलेले जानकर 16 साली मंत्री झाले, 18 साली ते पुन्हा परिषदेवर गेले आणि त्यांची मुदत 2024 पर्यंत वाढली. आता गेल्या 5 वर्षात नेमकं काय झालं तर विधानसभेच्या निवडणुकीत गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचं नवं आक्रमक नेतृत्व फडणवीसांना मिळालं. ते देखील पूर्वाश्रमीचे जानकरांच्या पक्षाचेच. पडळकर आले आणि जानकर संपलेत, जानकर संपलेत अशा चर्चा सुरू झाल्या. पडळकरांना अजित पवारांच्या विरोधात उतरवण्यात आलं, त्यांचं डिपॉझिटही जप्त झालं. त्यानंतर गोपीचंद पडळकरांना परिषदेवर घेण्यात आलं आणि पवार कुटुंबाच्या विरोधात पडळकरांना ताकद देण्याचं काम फडणवीसांनी सुरू केलं. या काळात महादेव जानकर मात्र बाहेर फेकले गेले, पण त्यांचा स्वॅग अजिबात कमी झाला नव्हता किंवा तो संपलाही नव्हता. आपण मुझफ्फरनगरमधून उभा राहणार, भारतातल्या 3 जागांवरून लढण्याची मला ऑफर आहे, कोणत्याही राज्यातनं मी लढू शकतो, इथंपासून ते प्रत्येक राज्यात असलेल्या रासपच्या नगरसेवकांची यादी ते वाचून दाखवतात. थोडक्यात काय तर आपल्याकडे शून्य नाहीये हे पोटतिडकीनं सांगण्याचा प्रयत्न जानकर करू लागले होते. पण शिंदे गट, अजित पवार गट या राजकारणात भाजपला छोट्या पक्षांची गरज नाही हे सिद्ध होत होतं आणि आता जानकरांची गरज संपलीये हे सुद्धा लोकांना पटत होतं. मग झालं काय, कारण अशीच अवस्था सदाभाऊ खोत यांची सुद्धा झाली होती. सत्तेच्या सारेपाटात असणारे बच्चू कडू देखील अस्वस्थ असल्याचं दिसून येतेच की. मग जानकरांना VIP treatment कशी मिळाली?
तर जानकरांनी पहिल्यांदा मराठा आरक्षण हेरलं. ओबीसी समाजाच्या व्यासपीठावर जाऊन थेट भुजबळांना लोटांगण घालण्याचा कार्यक्रम केला. बरं, हे झाल्यानंतर शरद पवारांच्या सोबतची बोलणी मात्र त्यांनी कायम ठेवली. महायुती आपल्याला विचारतच नाही म्हणून मी महाविकास आघाडीच्या सोबत जाणार असं थेटपणे सांगायला सुरुवात केली. मी माढ्याची निवडणूक लढवणार अशी घोषणा द्यायला सुरुवात केली. राज्यातल्या वेगवेगळ्या भागात असणारं धनगर मतांचं मूल्य हे महत्वाचं होतंच, पण माढ्यातनं जानकरांचं महत्व अधिक गरजेचं ठरणार होतं. कारण जानकर माढ्यातनं उभा राहिले तर धनगर मतांसह ओबीसी मतं एक गठ्ठा आपल्या बाजूने खेचणं त्यांना शक्य झालं असतं. माढ्यातनं भाजप उमेदवारासंबंधी रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटलांचा विरोध हा जानकरांच्या पथ्यावर पडू शकतो असं चित्र दिसत होतं. बरं, या समीकरणात मग महादेव जानकरांनी आपला शून्य शरद पवारांसोबत जोडून दाखवायला सुरुवात केली. जानकरांच्या याच कृतीमुळे भाजपला आता जानकरांची किंमत ही जाणवायला लागली. एकतर माढ्यासाठी जानकर महत्वाचे ठरणार होते, याशिवाय बारामतीतनं धनगर मतांच्या ठराविक पॉकेटसाठी पवारांना जानकर हवे होते. आता शरद पवारांना दोन फॅक्टरवर जानकर आवश्यक ठरत होते, एकतर माढा आणि दुसरं म्हणजे बारामती. बारामतीत जानकरांमुळे विशेष असा फरक पडत नसला तरी जानकरांना मानणाऱ्या पारंपरिक धनगर समूहाचं मतदान विश्वास देवकाते, दत्ता भरणे यांच्यामुळे दुरावलं गेलं होतं. ते शरद पवारांना जोडणं महत्वाचं वाटत होतं. त्यासाठी किमान व्यासपीठावर रासपचा झेंडा असावा याची सोय शरद पवार करताना दिसत होते. साहजिकच या कृतीमुळे जानकरांचं महत्व भाजपला जाणवलं, तसंच ते अजित पवारांना सुद्धा जाणवलं. आता या जानकरांचं का कौतुक करावं असा प्रश्न पडू शकतो. तर याचं उत्तर आहे शून्य झालेली किंमत जोडण्याचा जानकरांचा आजवरचा इतिहास. महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या राजकारणाचा पाया म्हणजे यशवंत सेना. 1990च्या राजकारणात यशवंत सेनेचा चांगला जोर होता, पण शरद पवारांनी हा जोर ओळखला आणि पंढरपूरमध्ये यशवंत सेना काँग्रेसमध्ये विलीन करण्यात आली. धनगर समाजाचं स्वतंत्र राजकारण करण्याची ताकद पुन्हा पवारांच्या अधिपत्याखाली आली. त्यानंतरचा काळ हा धनगर समाजाच्या राजकीय पोकळीचाच होता. ही पोकळी हेरली ती महादेव जानकरांनी. यशवंत सेना पुनर्जीवित करण्याचं काम सुरू झालं आणि जानकरांकडे संघटनेचं सरसेनापती पद आलं. त्यानंतर जानकरांनी वाडे, वस्त्या, पालथ्या घालायला सुरुवात केली. बरं, इथं सुद्धा जानकरांकडे शून्यच होता, पण लोकांचा पाठिंबा घेऊन आपल्या शून्याची किंमत वाढवण्याचं काम ते करत राहिले. जानकरांना धनगर प्लस दलित समाजाच्या राजकारणाची स्पेस दिसायला लागली. यातनं ते कांशीराम यांच्या जवळ गेले. जानकरांचा इतिहास सांगायचा तर हातात शून्य असताना कांशीराम यांच्यासारख्या युपीतल्या बड्या नेत्याला महाराष्ट्रातल्या कडगुणला आणून गर्दी गोळा करण्याचं काम जानकरांनी केलं होतं. असो, तर या काळात जानकर बसपाच्या तिकिटावर उभा राहिले आणि पडले सुद्धा. इथला धनगर समाज निळ्या झेंड्यासोबत आपल्याला मानणार नाही हे राजकारण त्यांनी ओळखलं आणि आपला स्वतंत्र पिवळा झेंडा घेऊन 2003 साली रासपची स्थापना केली. पक्षाची स्थापना झाली आणि एका आठवड्यातच रासपच्या तिकिटावर जिल्हा परिषदेची एक जागा जानकरांनी निवडून आणली. इथं त्यांनी आपली एक स्टाईलच तयार केली.
म्हणजे कसं, लॉंग टर्म पक्ष वाढवायच्या नादाला लागायचंच नाही. सर्व्हायवल ऑफ the fittest हा मंत्र घेऊन ज्या नेत्याला तिकीट मिळत नाहीत त्याला रासपचं तिकीट द्यायचं हे धोरणच त्यांनी स्वीकारलं. 19 साली रत्नाकर गुट्टे, 14 साली राहुल कुल, शेखर गोरे, बाबासाहेब पाटील असे काही विधानसभा जिंकलेले किंवा उमेदवार असणारे नेते सहज सांगता येतात ज्यांनी रासपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. आता हे नेते काही जानकरांच्या पक्षाचे नेते नव्हते, ते अगदी नावालाच होते. तिकीट मिळालं नाही तर रासपचं तिकीट या पॉलिसीवरती अपक्ष लढण्यापेक्षा बरं म्हणून ते लढायचे आणि सायझेबल वोटही घ्यायचे. आता हा वोट शेअर रासपच्या नावावरती चढायचा. थोडक्यात काय तर इथं सुद्धा जानकरांनी आपला शून्य मूल्य असणाऱ्या व्यक्तींच्या मागे सोडून पक्षाचा वोट शेअर वाढवला आणि पक्षाची किंमतही वाढवली. 2004 साली रासपने लोकसभेसाठी 12 जागांवर उमेदवार उभे केले होते. त्यानंतरच्या विधानसभेत त्यांनी तब्बल 23 उमेदवार उभा केले. त्यातले 22 उमेदवार हे ओबीसी होते. महाराष्ट्राच्या इतिहासात इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसी उमेदवार उभा करण्याची खेळी ही त्यांचीच होती. त्यानंतर अगदी म्हणावं असं अपेक्षित यश त्यांना मिळत नव्हतं. अशा वेळी जानकरांनी आपली किंमत जोडली शरद पवारांना विरोध करून. पवारांच्या विरोधात ते माढा लोकसभा लढले आणि त्यांनी तब्बल 98,000 इतकी मतं घेतली. साहजिकच महादेव जानकर चर्चेत आले. देशभर पवारांना विरोध करणारी व्यक्ती म्हणून त्यांची ओळख झाली. जानकरांनी हीच किंमत हेरली आणि कर्नाटक, आसाम, गुजरात अशा राज्यातनं सुद्धा रासपचे उमेदवार दिले. 2009च्या निवडणुकीत रासप रिडालो सोबत जोडली गेली. पहिला आमदार निवडूनही आणला, पण मागे सांगितल्याप्रमाणे निवडून आलेला आमदार निवडून येताच राष्ट्रवादीत गेला. दरम्यानच्या काळात शून्य जोडण्याची जानकरांची स्टाईल गोपीनाथ मुंडेंनी हेरली. त्यांनी मराठा केंद्री राजकारणाला आणि शरद पवारांच्या राजकारणाला शह देण्यासाठी त्यांना धनगर समाजाच्या नेत्याची आवश्यकता होती. इथं जानकरांनी बीड जिल्हा परिषदेत एंट्री मिळवली. 2014 मध्ये मुंडेंच्या साथीनं त्यांनी बारामती लढवली. कमळ चिन्हावर शक्य होतं, पण जानकर स्वतंत्र रासपच्या चिन्हावर लढले. कारण एकच, आपला शून्य आपलाच असावा. दुसऱ्या पक्षात गेलो की शून्याची किंमत शून्यच असते. त्यानंतर झालेलं सगळं राजकारण आपल्याला आठवतच. आता या इतिहासात जानकरांनी आपली किंमत योग्य ठिकाणी जोडण्याचे डावपेच आखले. माढा बारामतीचं महत्व हे पवारांसोबत जाऊन महायुतीला करून दिलं आणि महायुतीकडून जवळजवळ परभणीची जागा घेतल्यातच जमाय. जाता जाता जानकरांचे एक वाक्य सांगते. ते सांगतात की मी देशातील अनेक राज्यात पसरलेल्या एका पक्षाचा संस्थापक अध्यक्ष आहे. कुणाच्या मागं फिरायला मी काही कुणाचा गुलाम नाही. राष्ट्रीय समाज पक्षाचं अंतिम ध्येय दिल्ली आहे. कुणाचाही आधार घेईन, पण एक दिवस भारताचा पंतप्रधान होईल. यातल्या पंतप्रधान होईल या वाक्याला लोक हसतात खरी, पण त्यांना कळत नाही की त्याच वेळी हा माणूस कुणाचाही आधार घेईन हे सुद्धा सांगत असतो. बाकी जानकरांच्या राजकारणाच्या या स्टाईलबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.